तर जय श्रीराम मित्रांनो, मी चाललोय रानामध्ये आणि आपल्याला गेल्यावर काहीच काम नसल्यामुळे बैल हे बांधायचे मस्त. हे बघा, हे आपलं गाय गोरे, गाय गोरे पण बांधायचे लांबणीचे, बैलाला टाकायचे बघा वैरण.
आणि बघा, आपण इथं बैलासाठी स्पेशल एवढ्या रानात गजरा केलेला आहे. मग घेतला आपण पण गजरा कापून, मस्त हिरवागार गजरा झालेला होता. आणि बैल पण गजऱ्याची वाटच बघू लागले, त्याच्यामुळे घेतला ना बैलाला गडबडीनं गजरा टाकून. बैलाने पण केला गजरा गपागप खायला चालू. मग म्हणलं आपलं गायगोर बांधून घ्यावा. आणि हे आपलं गोरं बघा कसं एकच नंबर आहे. जर कोणाला घ्यायचं असलं तर सांगा कमेंट करून. आणि आम्ही लावलं होतं बघा एक मस्त जांबाचं झाड, आणि त्या जांबाच्या झाडाला मस्त जांब लागले होते आणि मला एक जांब पण भेटला होता खायला. आणि आमच्या इथं दुसऱ्या योजनेचा कापूस पण फुटला होता, पण पावसानं सगळा इचकून गेलाय. पण काय करणार आता, आपल्याला कापूस तर येताच लागणार आहे. आणि इकडे निघालता मस्त मोठाच्या मोठा इंद्रधनुष्य. मग काय म्हणलं इंद्रधनुष्याचा व्हिडिओ काढावा आणि सोडावं बैल चारायला. तुम्ही पाहू शकता आपल्या बैलासमोरच इंद्रधनुष्य निघालेला होता. आणि मग काय घंटा दोन घंटे बैल चारले, पाणी गिनी पाजले आणि म्हणलं आता काय गोर आणायला जावा. मग काय काय गोर पण आणलं, पाणी त्याला पण पाणी पाजलं आणि मग मी निघालो गावाकडे. कसा वाटला आपला ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा.